श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता पितृपक्ष पंधरवडा लवकरच संपत येत आहे आणि आपल्याला पितृ अमावस्येचे म्हणजे शनी शनिवारी रात्री बघा बारा वाजून बारा वाजून सतरा मिनिटांनी मध्यरात्री शनिवारी अमावस्या लागत आहे आणि रविवारी रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी संपत आहे. म्हणजे आपल्याला अमावस्या दर्श सर्व पितृ अमावस्या एकवीस तारखेला धरायची आहे. म्हणजे संपूर्ण अमावस्येचे जे उपाय आहेत ते रविवारी करायचे आहेत, शनिवारी कोणतेही उपाय करायचे नाहीत, कारण शनिवारी मध्यरात्री आपल्याला सर्व पितृ अमावस्या लागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेत रममाण असाल. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगू इच्छिते की कुंचन सेवा नवरात्रीसाठी खास ऑफरमध्ये एक हजार, पंधराशे आणि बावीसशे या तीन रेटमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी त्यांनी लवकरात लवकर बुक करा. सर्व पितृ अमावस्या म्हणजे आपल्या लाडक्या पित्रांना म्हणजेच आपल्या पूर्वजांना निरोप देण्याची वेळ आहे. आपल्याकडून कळत न कळत चुका झाल्या असतील किंवा त्यांची काही सेवा राहिली असेल तर या पंधरा दिवसात तर ते आपण पूर्ण करतोच, पण त्याचप्रमाणे आपल्याला पुढे जाऊन देखील म्हणजे पंधरवडा संपला म्हणजे पितृंविषयी आपले कर्तव्य संपले हे सगळ्यात आधी विसरून जा. तर आपल्याला वर्षानुवर्षे म्हणजे आपण जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला पितरांचे किमान स्मरण करायचे आहे. आणि आठवड्यातून एक दिवस प्रत्येकाला सुट्टी असते, त्या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून बसा, पितृ अष्टक, पितृस्तुती आणि ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा बरोबर बारा वाजता एकवीस वेळा फक्त त्यांचं नामस्मरण करा. आणि पितरांना जरी तुमच्याकडून नसतील चुका घडल्या तरी पण आपल्याला माहित नाहीये की आपल्या पूर्वजांचं मन कशामुळे दुखले आहे, तर त्या प्रत्येक गोष्टीची त्यांच्याकडे क्षमा मागा, रोज क्षमा मागा. तसं तर मी याच्या विरोधात आहे की फक्त पितृ पितृपक्षातच त्यांची सेवा करायची, पण कसं आहे पितृलोकातून आपल्याला या ज्या पृथ्वी लोकावर हे जे दिवस असतात खास पंधरा दिवस हे खरंच खूप महत्वाचे असतात. आणि त्यातल्या त्यात पितृ अमावस्या म्हणजे पितृ परत यमलोकात जाण्याचा दिवस मानला जातो, म्हणून हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस आहे. आपल्याला काही छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे सगळ्यात जास्त आपल्याला या दिवशी दानधर्म करायचे आहे.
दान धर्म म्हणजे काय, तर आपल्याला ज्या मी तुम्हाला आत्ता वस्तू सांगत आहे त्यातली एक जरी वस्तू तुम्ही पाच मधली दान केली तरी तुमच्या पित्रांना तुम्ही स्वखुशीने निरोप द्याल. म्हणजे तुमचे पितृ परत यमलोकामध्ये म्हणजे स्वर्गा स्वर्गवासी होतील आणि पुन्हा मग ते पुढच्या वर्षी आपल्याकडे येतातच. तर आता वर्षभर करण्याचा एक उपाय सांगते. मी तुम्हाला नेहमी सांगते की झोपताना आपले किचन संपूर्ण आवरून झाले, स्वयंपाकघर, की तिथे एक ग्लास किंवा एक छोटी बादली पाणी भरून ठेवायचे आणि सकाळी ते उमऱ्याच्या इथं टाकायचे, कारण उमऱ्याच्या इथेच फक्त पितृंचा वास असतो. हा झाला पहिला उपाय जो तुम्हाला पितृ अमावस्येपासून दररोज करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे पितृ अमावस्ये दिवशी, ते म्हणजे पाण्याचे दान. तुम्ही साधारण आता तुम्हाला सांगते, अक्कलकोट जिथे गर्दी असते शनी अमावस्येला जिथे जिथे गर्दी असते तुमच्या इथे प्रत्येक ठिकाणी एक खास असं स्थान असतं जिथे अमावस्येला गर्दी असते, तिथे तुम्ही जे लाईनला उभे असतात त्यांना एक एक पाण्याची बॉटल द्या किंवा रस्त्यावर जे मागणारी लोक असतात त्यांना प्रत्येकाला एक एक थंड पाण्याची बॉटल किंवा साध्या पाण्याची म्हणजे बिसलरी बॉटल तुम्ही दान करा. त्याचप्रमाणे म्हणजे पाण्याचे दान हे पित्रांपर्यंत डायरेक्टली पोचते असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीने आपल्या दारात येणारे चिमणी, पक्षी, कुत्री, मांजरी, त्याचप्रमाणे गाढव, म्हैस हे सगळे प्राणी, असं नाही की गाढव आलंय म्हणून हार करायचं आणि गाय आली आहे म्हणून ये म्हणायचं, असं नाही. प्रत्येक प्राणी हा सजीव आहे आणि प्रत्येक मुक्या प्राण्याकडून तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. म्हणून पितृ अमावस्येला त्यांच्यासाठी सुद्धा दाण्या पाण्याची म्हणजेच काय, चिमणी खाते दाणी दाणे आणि गाय असेल, म्हैस असेल, हे पोळी भाकरी असे अन्न खातात, तर त्यांच्यासाठी ते तुम्ही दारामध्ये ठेवा. आता मोकळी घरं असतील ते ठेवू शकतात, मात्र गॅलरीमध्ये आपण काय ठेवू शकतो, तर गॅलरीमध्ये आपण तांदूळ आणि पाणी एवढेच ठेवू शकतो, जेणेकरून कोणतेही जीव येऊन ते खाऊन जावेत. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला आता रविवार येत आहे, आपल्याला पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता फक्त पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावा आणि तुम्हाला मी जो नेहमी सांगते पीठ, साखर, रवा, खोबरे हे सगळं मिश्रण भाजायचं खमंग आणि तिथे ठेवायचं. दुसरा एक उपाय म्हणजे एक खोबऱ्याची पूर्ण जो सुका नारळ असतो तो घ्यायचा, वाटी खोबरं ज्याला म्हणतो, गोटा खोबरं, त्याला मधून कट करायचा, त्याच्यामध्ये घरामध्ये तुपावर खमंग रवा, खोबरे आणि जी आपली साखर असते ती, हे सगळं भाजून घ्यायचं आणि थोडंसं गव्हाचं पीठ. हे साखर भाजायची नाही, त्याच्यात वरून पिठी साखर घालायची. रवा, गव्हाचं पीठ आणि खोबरं हे तुम्हाला चांगलं परतून त्याच्यात पिठी साखर घालून अर्धा वाटी खोबऱ्यामध्ये ते भरायचं आहे. त्याच्यावर दुसरी वाटी ठेवायची आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली खड्डा खोदून, आता एक उलटनं न्या, काही तुमच्याकडे असेल ते न्या, त्याने खड्डा खोदा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. म्हणजे ते तुम्हाला वर्षभर पुरेल इतक्या तुम्ही मुंग्यांना ते दान करणार आहात. त्यांचं ते वर्षभराचं धान्य आहे. कारण खरं सांगते, आत्ताच्या महागाईच्या काळात आपण शंभर एक हजार माणसं जेवू घालणं हे शक्य नाहीये. म्हणून सोपं जे तुम्हाला मी सांगत असते, सोपा मार्ग सांगत असते, तो म्हणजे मुंग्यांना दान. दररोज घातला तर सोन्याहून पिवळे, बघा तुम्ही कसं आयुष्य जगाल. माशांना सुद्धा गव्हाचं पीठ तुम्ही घाला, छोटे छोटे गोळे करून जय श्रीराम म्हणत पाण्याच्या तलावात घाला. त्याचप्रमाणे पितृ अमावस्येला एखादा पक्षी खरेदी करून त्याला पिंजऱ्यातून मुक्त तुम्हाला करायचे आहे, हे पण सर्वश्रेष्ठ मानले जाते. आता हे सोडून तुम्ही काय करू शकता, तर गरीब जी व्यक्ती असेल त्याला थंडीसाठी स्वेटर, ब्लँकेट, कपडे, गरिबांच्या मुलांना शिक्षणाच्या गोष्टी, कपडे, त्याचप्रमाणे चप्पल, छत्री, काठी हे सगळं तुम्ही दान करू शकता. यातलं तुम्हाला काय जमतंय, किंवा एखादा अनाथ आश्रम बघा. आता आपल्या ज्योती पटाईत या ताईंचा अनाथ आश्रम पुण्यामध्ये आहे. तुम्ही ते चॅनेल सर्च करा ज्योती पटाईत, तुम्हाला सग निम्म्या लोकांना तर माहीत असेल, कारण ज्योतिताई आपल्या घरोघरी पोचल्या आहेत. पण खरंच मी जर स्वतः पुणे सिटीमध्ये असते आणि माझ्या मनात पण आहे की एका ठराविक दिवशी त्यांच्या आश्रमाला भेट द्यायची आणि एक ठराविक आपल्याला जे जमेल ते दान करायचे. पण जर तुम्ही पुण्यात असाल तर त्या ताई निस्वार्थपणे फक्त त्यांना थोडीफार मदत मिळते त्या पैशात आणि स्वकर्तृत्वाने त्या चिक्कार वृद्ध लोकांना सांभाळतात. म्हणजे railway station, S T stand, अनेक ठिकाणी त्यांना जितके वृद्ध त्यांना दिसतात, जे निराधार, आजारी, हातपाय मोडलेले, ज्यांना अक्षरशः टाकून दिलं आहे मुलांनी, अशा मुलांना थोडंसं एक लज्जास्पद गोष्ट आहे आपल्या भारतामध्ये की आई वडील सुद्धा काही मुलांना नकोसे होतात आणि ते अशा ठिकाणी फसवून आई वडिलांना सोडून देतात. तर ज्योतिताई हे उत्तम तुम्हाला एक साधन आहे जिथे जाऊन तुम्ही तुमच्या पितृंसाठी म्हणा किंवा तुमचे वाढदिवस असतील, मुलांचे वाढदिवस असतील, आपण मोठे मोठे म्हणजे मी तर स्वतः कधी केलं नाही, पण लोक मोठे मोठे हॉटेल बुक करतात, मोठे मोठे कार्यालय बुक करतात, तिथं मुलांचे वाढदिवस साजरे करतात. तुम्ही फक्त एक वेळा मी सांगते म्हणून ज्योतिताईंच्या अनाथ आश्रमात जा. फक्त यूट्यूबला सर्च करा ज्योती पटाईत आणि त्यांच्या आश्रमात जाऊन एक हजार रुपये असू दे पण ते द्या. खिचडी भात खीर, तिथे सगळे वृद्ध लोक राहतात. खिचडी भात आणि खीर हे तुमच्या पितृंच्या नावाने स्मरण करून महिन्यातून एक दिवस त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर असतो त्यांच्या चॅनेलवर, तिथे जा आणि त्यांच्या वृद्धाश्रमाला तुम्हाला जमेल ती मदत करा. शंभर रुपये, पाचशे रुपये, एक हजार रुपये, गव्हाचं पोतं, तांदळाचं पोतं, साखरेचं पोतं, त्या सगळ्या आपल्या आई वडिलांना, तिथे सगळे आपले आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत, त्यांना कपडे, ज्यांना जे गरज आहे, किंवा त्या ताईंना फोन करा की तुमच्या अनाथ आश्रमाला कशाची गरज आहे. खरं सांगते, त्यांचा माझा पर्सनली कॉन्टॅक्ट नाही, पण खूप आत्मीयता वाटते अशा लोकांसाठी जे समाजासाठी काही करू पाहतात. तर त्या आश्रमामध्ये त्यांचा नंबर घेऊन कृपया तुम्ही तुमच्या सत्पात्री दान करा, जे मी पण अमावस्या दिवशी करणार आहे. लक्षात घ्या, आपण मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्री दान करतो. अगदी उदाहरणार्थ अक्कलकोट, तिथं लाखो लोक जातात आणि लाखो रुपये दान होते. शिर्डीसारखं स्थान तर आता सगळ्यात श्रीमंत मानलं जातं, बालाजी शिर्डी. तर तुम्ही काय करा, ज्यांना खरी गरज आहे, अनाथ आश्रम, वृद्धाश्रम इथे जावा आणि तुम्ही दान करा. तुमचे सात पिढ्यांचे नाही, तुमचे पूर्ण जन्माचे पितृदोष नष्ट होऊन तुमच्या येणाऱ्या पिढीला खूप सुख लाभेल, हीच अपेक्षा करते. आणि पितृ अमावस्येचे बरेच व्हिडिओ घेऊन मी येणार आहे. तोपर्यंत या व्हिडिओप्रमाणे जर वागलात, त्यांना जर काही तुम्ही तुमच्या यथाशक्ती दान करा, त्यांना सांगा की सुनेत्राताईंनी आम्हाला सांगितलेले आहे आणि म्हणून आम्ही तुम्हाला देत आहोत. खरंच तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. फक्त हे एक काम करा. श्री स्वामी समर्थ.